आपण पाहत आहात Press Media News.
उद्धव ठाकरेंच्या पाहुणचाराची काळजी नारायण राणेंनी करू नये, वैभव नाईक. नारायण राणे यांच्याविषयी वैभव नाईक यांच्या प्रतिक्रिया. खरं तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, त्यांना कालावधी कमी मिळाला, परंतु कोरोना काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धव ठाकरेंनी मंजूर केले. ते आता प्रत्यक्षात सुरू पण झालेलं आहे. जेव्हा तौक्ते भयानक वादळ आलं होतं त्यावेळी स्वतः नारायण राणे केंद्रीय मंत्री होते. केंद्राची मदत येणार असं त्यांनी सांगितले होते, परंतु फुटकी दमडी सुद्धा आली नाही. आणि याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तौक्ते वादळाच्या वेळी कोट्यवधी रुपयांची मदत मच्छीमारांना तसेच शेतकऱ्यांना केली आहे. यास नारायण राणेंनी सांगितलं होतं की जिल्ह्यातील खावटी कर्ज माफ करू, ते केलेलं नाही, परंतु याच उद्धव ठाकरे यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहे. चिपीसारखे विमानतळ सुरू केले, ज्याचं उद्घाटनही उद्धव ठाकरे यांनीच केलं. ते आज तुम्हाला चालवता येत नाही. तुम्ही अनेक वर्ष मंत्री होतात. मुंबई गोवा महामार्ग आपल्याला जमला नाही. या महामार्गाचं भूमिपूजन उद्धव ठाकरे यांनी केलं, जे काम संपत आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी थोड्याच कालावधीमध्ये कोकणासाठी भरभरून दिलेलं आहे आणि त्यांचा पाहुणचार करण्यास आम्ही सक्षम आहोत. याआधी सुद्धा आपण जी दादागिरी आपल्याकडे मंत्रिपद होते त्यावेळी करत होता, दादागिरी तुम्ही पुन्हा करताय. आपल्याला एकच विनंती आहे की आज तुम्ही सत्तेत आहात तर निश्चितपणे एवढा माज सत्तेचा आणू नका. उद्धव ठाकरे यावेळी येतील त्यावेळी कोकणातील जनता त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहे, कारण त्यांनीच तुमच्या सकट अनेकांना पदे दिलीत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या स्वागताची, त्यांच्या पाहुणचाराची मुळीच काळजी करू नका. आपण कुठल्या पक्षात असताना कोणाचं स्वागत केलं? शिवसेनेत असताना उद्धव ठाकरेंचं स्वागत, प्रभाराव असताना प्रभाराव यांचं स्वागत, सोनिया गांधींचं स्वागत आणि आता भाजपचं स्वागत, एकनाथ शिंदेंचं स्वागत. त्यामुळे अनेक पक्षांचे जे स्वागत करतो तो आपला सिलसिला चालू ठेवा. उद्धव ठाकरे यांचं स्वागत करण्यास कोकणातील शिवसैनिक आणि जनता सक्षम आहे. नितेश राणे यांच्याविषयी प्रतिक्रिया. खरं तर आपण मंत्री झालात हे जनतेच्या विकासासाठी झालात. ज्या भाजपनं आपणास मंत्री केले त्या भाजपला सवाल आहे की त्यांना सातत्यानं पक्ष फोडण्यासाठी, आपल्या पक्षात आले तर विकास निधी देण्यासाठी, बदला घेण्यासाठी यांना मंत्री केले काय? आपण मंत्री झाला तर लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही सातत्यानं गरळ ओकताय आणि त्याचा हिशोब जनता येत्या वेळेत करेल. जनताच त्याचा बदला घेईल आणि जे तुम्ही सेव्ह करून ठेवलाय त्याला आम्ही सक्षम आहोत. अशा धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही.
खरं तर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांना कालावधी कमी मिळाला, परंतु त्यामुळे आसमानी संकट असलेल्या करोनाच्या कालावधीमध्ये याच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, याच रत्नागिरी जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धवजींनी मंजूर केलं. ते आता प्रत्यक्षात सुरू पण झालेलं आहे. जेव्हा तोक्तीसारखं भयानक वादळ झालं होतं तेव्हा स्वतः नारायण राणे हे केंद्रीय मंत्री होते, केंद्राची मदत येणार म्हणून सांगितली होती, पण फुटकी दमडी सुद्धा आज मितीपर्यंत आली नाही.
आणि याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या तोक्ती वादळाच्या वेळी कोट्यवधी रुपयाची मदत मच्छीमारांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना केली आहे. याच नारायण यांनी सांगितलं होतं की या जिल्ह्यातील खावटी कर्ज आहे ते माफ करू, परंतु ते आज मितीपर्यंत केलं नाही. परंतु याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी शेतकऱ्यांची कर्ज या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील कर्ज माफ केलेली आहे. चिपीसारखं विमानतळ सुरू केलं, ज्यांचं उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच केलं, त्यास तुम्हाला चालवता येत नाहीये. मुंबई गोवा मार्गाचा आपण अनेक वर्ष मंत्री होतात, आपल्याला ते जमलं नाही, ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनीच हेच याच सुरू उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं आणि आता प्रत्यक्ष काम आता संपत आलेलं आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कोकणासाठी थोडक्या कालावधीमध्ये भरभरून दिलेलं आहे आणि त्यांचा पाहुणचार करण्यास आम्ही सक्षम आहोत. याआधी सुद्धा आपण जी आता दादागिरी याआधी आपल्याकडे मंत्रिपद होतं तेव्हा करत होता, ती दादागिरी आता आपण पुन्हा करताय. आपल्याला एकच विनंती आहे की आज तुम्ही सत्तेत असेल तर निश्चितपणे एवढा माज सत्तेचा आपण आणू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे येतील तेव्हा भरभरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, रत्नागिरी जिल्ह्यातले, कोकणातील जनता त्यांच्या स्वागतासाठी आतुर आहेत, कारण त्यांनीच तुमच्या सकट अनेक लोकांना पदं दिली आहेत, ती तुमच्या सकट त्यांनीच दिलेली आहेत. आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या स्वागताची, त्यांच्या पाहुण्याची जी आपण मुळीच काळजी करू नका. आपण कुठल्या पक्षात असताना कोणतं स्वागत, उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना उद्धव साहेबांचं स्वागत, प्रभाराव असताना प्रभारावांचं स्वागत, सोनिया गांधीचं स्वागत आणि आता भाजपचं स्वागत, नंतर एकनाथ शिंदेचं स्वागत. त्यामुळे आपण अनेक पक्षांचे जे स्वागत करतात तो आपला सिलसिला चालू ठेवा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं स्वागत करण्यास कोकणातील शिवसैनिक आणि जनता सक्षम आहे. तर आपण मंत्री झालात हे जनतेच्या विकासासाठी झालात की आपण भाजपने जे आपल्याला मंत्री केले ते भाजपला सुद्धा आमचा सवाल आहे की ह्यांना सातत्याने पक्ष फोडण्यासाठी, आपल्या पक्षात आलं तर विकास निधी करण्यासाठी, आपण बदला घेण्यासाठी ह्यांना मंत्री केलं काय? आपण मंत्री झालात की लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यावेळी आपल्याला बदला घ्यायचा असेल, खरं तर तुम्ही सातत्याने जी गरळ ओकताय आणि त्याचा हिशोब जनताच येणाऱ्या काळामध्ये करेल, जनताच त्याचा बदला घेईल. आणि तुम्ही ज्या गोष्टी करताय, तुम्ही ज्या गोष्टीसाठी सेव करून ठेवलाय त्याला आम्ही सक्षम आहोत. आम्ही अशा धमक्यांना भीक घालणार नाही.